नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर राज्य सरकारतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे महिलांसाठी. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1500 रुपये देण्यात येणार आहे. तर यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे, यासाठी लागणारे कागदपत्रे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, याबद्दलची A to Z माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे 28 जून रोजीचा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता मिळालेली आहे. या ठिकाणी उद्देश पाहू शकता, महिला मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, आर्थिक सामाजिक पुनर्वसन, महिला स्वावलंबी आत्मनिर्भर आणि महिला मुलींना सशक्तीकरणात चालना देणे, अशा पद्धतीचे काही या योजनेचे प्रमुख उद्देश आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक लाभ महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर DBTच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेत असलेल्या योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता आणि निराधार महिला यासाठी पात्र असणार आहेत. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. त्यानंतर अपात्र कोण आहेत तर त्याची सुद्धा या ठिकाणी यादी दिलेली आहे, ही यादी तुम्ही वाचू शकता. पात्रता आणि अपात्रतेचे निकष आहे. त्यानंतर लाभ मिळवण्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत तर हे महत्त्वाचं आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला, त्यांचा आधार कार्ड, डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. तर हे कसा काढायचा व्हिडिओ बनवलेले आहेत. बँक खात्याचे पासबुकचे झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड आणि जे काही अटी शर्तीचे जे काही स्वयं घोषणापत्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची निवड कशा पद्धतीने होणार आहे तर तुम्हाला आधी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी असेल तिथून तुम्हाला ऑनलाईन केल्यानंतर जे काही फॉर्म आहेत ते सबमिट करायचं आहे. त्यानंतर त्याचे नियंत्रण वगैरे जे काही आहे ते कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, नागरी भागासाठी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र. जे काही लाभार्थ्याची स्वीकृती तपासणी पोर्टलवरती अपलोड करणे, अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करणे कोणाचं आहे की ते कर्तव्य दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर अंतिम निर्णय जे आहे ते जिल्हाधिकारी यांच्याकडून होईल. योजनेची कार्यपद्धतीमध्ये जे काही अर्ज आहे ते ऑनलाईन पद्धतीने किंवा सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून लाभार्थ्यांना अर्ज करायचा आहे. तसेच जे काही ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका असेल किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हे जे काही फॉर्म आहेत ते भरू शकता. तसेच सेतू सुविधा केंद्र असेल त्यानंतर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्ज महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तिचा जे काही थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील बाब आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे ओळखपत्र लागणार आहे, राशन कार्ड आणि स्वतःचा आधार कार्ड हे दोन त्यांना बाबी लागणार आहे KYCसाठी. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन होईल. अर्ज प्राप्त झाल्यानंतर आधी तात्पुरती यादी लागेल, त्यानंतर पोर्टलवर ॲपवर जाहीर होईल ही यादी. आणि त्यानंतर काही आक्षेप असेल त्याच्यावरती तर ते आक्षेपाचे सुद्धा 5 दिवसापर्यंत जे काही हरकती असतील, तक्रारी असतील तर ते नोंदवण्यात येतील. त्यानंतर त्यासाठी तक्रार निवारण समितीसुद्धा राहणार आहे. अंतिम यादीचे प्रकाशन होईल त्यानंतर याच ॲपवरती. आणि लाभार्थ्याचे थेट वितरण जे आहे ते कशा पद्धतीने होईल तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत रक्कम जमा केली जाईल. योजनेची प्रसिद्धी पाहू शकता कशा पद्धतीने जे काही प्रोसेस होणार आहे प्रसिद्धीची. त्यानंतर खाली बाकीची माहिती इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने जे काही पोर्टलवरती नोंदणी करून कार्यान्वित करण्याकरिता कोणाला जे काही आहे पुणे यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे वेबसाईट डेव्हलपमेंटची. त्यानंतर राज्यस्तरावर एक समिती असणार आहे, जिल्हास्तरावर समिती असणार आहे, त्यामध्ये कोण कोण असणार आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे फॉर्म 1 जुलै 2024 पासून सुरू होणार आहेत. शेवटची दिनांक 15 जुलै 2024 ही असणार आहे. तात्पुरती यादी 16 जुलैला लागेल. त्यानंतर काही आक्षेप असतील तात्पुरत्या यादीवरती तर 16 जुलै ते 20 जुलै या कालावधी तुम्हाला करायचे आहे. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै. त्यानंतर अंतिम यादी 1 ऑगस्ट लागेल. लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 24, लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्टला होईल आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत त्यांना नियमितप्रमाणे 1500 रुपये महिना जे काही महिलांना आहे ते देण्यात येणार आहे. तर कागदपत्रापैकी काही कागदपत्रे तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. योजना सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.